नमस्कार मित्रांनो, खरं तर सध्या वाल्मिक कराड, संतोष देशमुख, धनंजय मुंडे यांच्यानंतर जर सगळ्यात जास्त नाव कोणतं महाराष्ट्रात चर्चेत असेल तर ते आहे अंजली दमानिया यांचं. अंजली दमानिया यांनी सध्या तरी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना सळो की पळो करून सोडलंय. परंतु भल्या भल्यांची वाट लावणाऱ्या या अंजली दमानिया यांचं उत्पन्न नेमकं किती हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. वेगवेगळ्या नेत्यांचा भ्रष्टाचार उकरून काढणाऱ्या अंजली दमानिया आजपर्यंत कधीच कुठे का अडकल्या नसतील याचेही तुम्हाला प्रश्न पडत असतील. आणि त्यासोबतच एवढे सगळे प्रकरणं बाहेर काढण्यासाठी आणि एवढं फिरण्यासाठी यांच्याकडे पैसे नेमके कुठून येतात हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, राजकारण्यांपासून प्रत्येकच जण दोन हात दूर राहण्याचा प्रयत्न करतो, कारण हे लोक दिसतात तसेच साधे नसतात. या लोकांसोबत कित्येक गुंड टवाळखोर असतात आणि यांच्या नादी लागलं की आपल्याला त्रास होणारच हे लिहूनच ठेवावं. आणि त्यामुळेच राजकारण्यांच्या नादी सहसा कोणी लागत नाही. बरं, हे झालं छोटे मोठे राजकारणी. आता याच्यामध्ये काही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार <clears throat> असे राहिलेले लोक यांच्या तर नादालाच लागू नये अशी एक प्रतिमा सध्या महाराष्ट्रात आहे. परंतु या सगळ्यांना पुरून उरणारी एक बाई महाराष्ट्रामध्ये आहे, ते म्हणजे अंजली दमानिया. खरं तर अंजली दमानिया या अत्यंत निर्भीड, निडर अशा व्यक्तिमत्व आहे. त्या कोणालाही घाबरत नाही, कोणावरही आरोप करायला घाबरत नाही आणि आरोप करत असताना त्याचे इत्थंभूत पुरावे द्यायलाही मागे पुढे डगत नाहीत. अशा या अंजली दमानिया. खरं तर छगन भुजबळांचं जेल प्रकरण असेल, त्यांना जेलमध्ये मिळणाऱ्या सुविधांबद्दलचं असेल, त्याबद्दल अंजली दमानिया यांनी वाचा फोडली आणि छगन भुजबळांचं जगणं जेलमध्ये जणू मुश्किल करून टाकलं. एकेकाळी जलसिंचन घोटाळा काढल्यानंतर खुद्द अजित पवारांना राजीनामा देण्याची वेळ या बाईने आणली. अशा या अंजली दमानिया सध्या तरी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांवरती फोकस ठेवून आहेत. परंतु एवढं सगळं करणाऱ्या या अंजली दमानिया यांचं उत्पन्न नेमकं किती असेल हा प्रश्न साहजिकच पडतो. एवढं सगळं करण्यासाठी अंजली दमानिया पैसे कुठून आणतात हाही प्रश्न तुम्हाला पडत असेल. तर ऐकून घ्या, अंजली दमानिया या मेडिकलचं टेक्निकल एज्युकेशन घेतलेलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळेच त्यांनी सांताक्रूज मुंबई येथे जवळपास 25 वर्ष एक डायग्नॉस्टिक सेंटर रन केलं आणि त्यातून चांगलीच कमाई अंजली दमानिया यांनी केली. नंतर जमिनींच्या व्यवहारामध्ये अंजली दमानिया यांना भरपूर पैसे मिळाले, कारण तो काळ जमिनीतून येणारा पैसा प्रचंड वाढवून मिळणारा असा तो काळ होता. त्यामुळे अंजली दमानिया यांना आर्थिक स्थैर्य तर लाभलंच, परंतु अंजली दमानिया यांचं कुटुंब देखील या बाबतीत मागे नाही आहे. JM financial या नावाने कंपनीचे MD आणि CEO हे अंजली दमानिया यांचे पती आहेत.
आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं जवळपास आयकर हा 1.5 कोटीपर्यंत भरला जातो. साधारणतः प्राप्त वेगवेगळ्या बातम्यांमधून आणि न्यूज चॅनलवरती मिळालेल्या ही माहिती आम्ही आपल्याला सांगतोय. जवळपास 1.5 कोटींपर्यंत टॅक्स भरणारे म्हणजे यांच्या उत्पन्नाचा अंदाज तुम्ही नक्कीच लावू शकता. त्यामुळे अंजली दमानिया या स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या कमाईवरती किंवा कुटुंबाच्या कमाईवरती मजबूत अशा उभ्या आहेत. त्यामुळे त्यांना इतर कोणाची देणगी वगैरे मदत घेण्याची फारशी कधी गरज पडत नाही आणि त्यामुळेच अंजली दमानिया इतक्या स्ट्रॉंगली या भल्या मोठ्या राजकारण्यांना भिडू शकतात, नडू शकतात आणि यांचे राजीनामे देखील मागू शकतात. आणि ही माहिती जर आता तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.